आत्ताच्या काळामध्ये युवा पिढीमध्ये संगणकाच्या विषयामध्ये सांगायचं म्हटलं तर BJP सरकार जेव्हापासून आलं आहे तेव्हापासून शाळा शिकणाऱ्या पोरांना किंवा वाहतूक करणाऱ्यांना दळणवळणाची कामं चांगले झालेले आहेत आणि बॉर्डरवर जे सैन्य आहेत ते सैन्य मजबूत झालेले आहेत. त्यासाठी भारत आज कोणासमोर झुकत नाही, भारतासमोर सगळे झुकत आहेत. आज सरकार आल्यापासून BJP सरकार हे महिन्याला 2000 असं वर्षाला 12,000 रुपये देत आहेत, म्हणजे खात्यावर जमा होते. हे त्याच्यामध्ये एजंट नाही, काय नाही, काय नाही. कारण ते आभार मानलं पाहिजे आम्ही सरकाराचं. अगोदर रस्त्यावर जाताना वन वे होतं कुठं पण, म्हणजे सिंगल रस्ते होते, ॲक्सिडेंट होत होते, कितीतरी युवक मरत होते. आज प्रत्येक ठिकाणी कुठेही जावा तुम्ही, खेड्यागावातल्या गावामध्ये किंवा रस्त्यावर तुम्ही कुठेही गेले तर चार पदरी रस्ते आहेत आणि टोल नाके आहेत. काय ॲक्सिडेंट वगैरे झालं, लगेच टोल नाक्याच्या गाड्याला फोन केलं की त्यांनी घेऊन येऊन लगेच ॲडमिट करते. ही सोय खूप मोठी झालेली आहे आजकाल. सर्वसामान्य पब्लिकाला कुठल्याही गोष्टीचा त्रास नाही आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे.